नमस्कार, mudda.com या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. बऱ्याच शेतकऱ्यांना आनंद काल निर्माण झाला, त्यांच्या खात्यावर रक्कम जमा झाली, pikvima त्यांच्या खात्यावर जमा झाला. पण राहिलेले शेतकरी आहेत त्यांच्या खात्यावर रक्कम येणार का नाही ह्या अशा प्रश्नांना उत्तर शिवराज सिंग बांगर म्हणजे देशाचे कृषी मंत्री शिवराज सिंग चौहान यांनी सांगितलेलं आहे की राहिलेल्या लोकांना सध्या, राहिलेल्या शेतकऱ्यांना सध्या माझ्या शेतकऱ्याला मी रक्कम देणार आहे, थोडा वेळ वाट बघावी लागेल, पण मी रक्कम त्यांच्या खात्यावर देणार. नेमकं काय म्हणाले शिवराज सिंग चौहान, आपण हे पूर्ण व्हिडिओमध्ये पाहू. तुर्तास आपल्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या, कारण हे शेतकऱ्याच्या मुलाचं चॅनल आहे आणि रेग्युलरमध्ये फक्त शेतकऱ्याचीच माहिती घेऊन आपण येत असतो. आणि जी काही अपडेट आत्तापर्यंत आपण दिली होती त्याचा भरपूर प्रमाणामध्ये काल विमा ज्या शेतकऱ्यांना मिळालेला आहे त्या शेतकऱ्यापर्यंत फायदा गेलेला आहे. तर मित्रांनो, चला आपल्या विषयाकडे वळूया. नमस्कार, माझं नाव अशोक आहे आणि आपल्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर लाईक करून सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, माझा मुद्दा असा आहे की काल काही लोकांना पोस्ट हार्वेस्टची रक्कम मिळाला. मग पोस्ट हार्वेस्टची रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वर्ग झाली. बऱ्याच शेतकऱ्यांना वाटायला लागलं की आता प्रत्येकाला रक्कम यायला चालू झाली, माझी पण रक्कम येईल. ॲग्रोवन असेल, महाराष्ट्रातील तमाम न्यूज चॅनल असतील, त्यांनी दाखवायला सुरुवात केली. प्रत्येकाच्या खात्यावर आता 2022 पासूनचा थकीत pikvima येणार आहे. शेतकरी खुश झाले, दुपारची वाट बघू लागले. काही लोकांनी सांगितलं 11 वाजता pikvima येईल, काही लोकांनी सांगितलं 2 वाजेपर्यंत येईल. नांदेड असेल, परभणी असेल, यवतमाळ असेल, वाशिम असेल, जालना असेल, संभाजीनगर असेल, बीड असेल, अशा बऱ्याच जिल्ह्यातून वाट पाहू लागले लोक. पण शेवटी निराशा त्यांच्या हाती आली आणि बरेच लोक निराश हताश झाले. मित्रांनो, ज्यावेळेस निराश हताश ह्या लोकांना व्हावं लागलं त्यावेळेस विचार करायची गोष्ट, त्यांच्या खात्यावर 1 रुपया देखील जमा झाला नाही. शेतकरी विचार करू लागला की माझ्या खात्यावर pikvima कधी येणार. राज्य शासनानं, केंद्र शासनानं माहिती दिली आहे की मला pikvima येईल, मला pikvima येईल. आणि सर्वांचे लाडके मामा शिवराज सिंग चौहान आता कृषी मंत्री झालेले आहेत, ते लवकरच तुमच्या खात्यावर रक्कम टाकतील अशा प्रकारचं प्रत्येकाला वाटत होतं. परंतु कृषी मंत्री कार्यक्रम दिवसभर पार पडला. 3300 कोटी रुपये वाटण्यात आले. अख्ख्या देशामध्ये 3300 कोटी रुपये म्हणजे तोकडी रक्कम. 25% लोकांना ही रक्कम जात नाही अशा प्रकारची रक्कम वाटण्यात आली. मग सगळीकडे संतापाची लाट शेतकऱ्यामध्ये निर्माण झाली. मग मामांनी विचार केला की लोक आता शिवाय घालायला चालू झाले, चर्चा भरपूर प्रमाणात चालू झाली. संध्याकाळी त्यांनी ट्विटर हँडलवर त्यांचा एक मेसेज दिला, माझ्या शेतकरी मित्रांना मी सूचना देतोय, मी काळजी करू नका, 3200 रुपयाची किस्त मी आज टाकलेली आहे आणि माझ्या राहिलेल्या शेतकऱ्यांसाठी मी 8 करोड रुपये लवकरच जारी करत आहे. मित्रांनो, 8 करोड रुपयाचा हप्ता पाठीमागे आहे. तुम्ही जे स्क्रीनवर दिसताय ते शिवराज सिंग चौहान देशाचे कृषी मंत्री यांनी दिलेला ही माहिती आहे. शिवराज सिंग चौहान हा काय साधीसुधी हस्ती नाही आहे. ते ज्यावेळेस मुख्यमंत्री होते एका राज्याचे, त्यावेळेस त्या राज्याचं सुजलाम सुफलाम करण्यासाठी त्यांनी भरपूर प्रमाणामध्ये प्रयत्न केलेले आहेत. आणि असाच विषय जर तुम्ही घेत असाल तर देशामध्ये हा पहिला कृषी मंत्री आहे ज्यांनी प्रत्येकाला एका बटनावर, एका क्लिकवर महाराष्ट्र असो, मध्य प्रदेश असो, राजस्थान असो, तेलंगणा असो, कोणतंही राज्य असो, त्या राज्यामध्ये एका क्लिकमध्ये त्या शेतकऱ्याच्या खात्यावर रक्कम जाईल अशा प्रकारचं नियोजन त्यांनी केलेलं आहे. आपण BJPबद्दल बोलत नाहीत, आपण राष्ट्रवादीबद्दल बोलत नाहीत, आपण एका माणसाबद्दल बघतोय, एका व्यक्तीबद्दल बोलतोय, शेतकऱ्याची चिंता असलेल्या व्यक्तीबद्दल बोलतोय. कारण हे मामा म्हणून त्यांना ओळखलं जातं. असे कृषी मंत्री शिवराज सिंग चौहान हे लवकरच 8000 करोड रुपयाची रक्कम तुमच्या खात्यावर येण्यास सुरुवात होणार आहे. मग काय तुमच्या खात्यावर 8000 करोड नाही येणार, पण तुमची 2022 पासून जी थक्की रक्कम आहे, काही शेतकऱ्यांना बऱ्याच प्रमाणात रक्कम दाखवत आहे, काही लोकांना 90,000 रुपये दाखवत आहे, काही लोकांना 20,000 रुपये दाखवत आहे, काही लोकांना कापसाचे 16,000 रुपये दाखवत आहे. मला काल नांदेड परभणीमधून लोकांनी लाईव्हमध्ये विचारलं, सर तुम्ही म्हणताय तसे पैसे दिसतायत परंतु जमा नाही झाले. हो मित्रांनो, पैसे जमा नाही झाले, लवकरच हे पैसे तुमच्या खात्यावर येणार आहेत. आणि ते पैसे तुमच्या खात्यावर कधी येणार आहेत मित्रांनो, तर ज्यावेळेस शिवराज सिंग चौहान 8000 करोड रुपयाचा कार्यक्रम घेणार आहेत आणि तिथून ही किस्त जारी केल्यानंतर डायरेक्ट DBT मार्फत तुमच्या खात्यावर ही रक्कम येणार आहे. बऱ्याच शेतकऱ्यांना वाटलं माझी रक्कम का नाही आली, माझी रक्कम नाही आली. ह्याचं निवारण करण्यासाठी संध्याकाळी 8च्या दरम्यान त्यांच्या ट्विटर हँडलवरून त्यांनी माहिती दिलेली आहे. शेतकऱ्यांना कसल्याही प्रकारची काळजी करायची गरज नाही. प्रत्येकानं ज्याला कुणाला आपलं स्टेटस दिसत आहे त्यांना आपलं स्टेटस चेक करावं. त्या ठिकाणी PMFBYवर जाऊन आपल्या 2022 पासूनच्या पावती एक घ्यायची, आधार नंबर घ्यायचा आणि ज्या नंबरनं तुम्ही लिंक केलेला आहे तो नंबर तिथं टाकायचा आणि त्या नंबरवरून तुमची पूर्ण माहिती त्या ठिकाणी दिली जाते. मित्रांनो, त्याच्यासाठी तुम्ही काय एक काम करायचं आहे, pikvima माहिती दिल्यानंतर त्या ठिकाणी आपलं स्वतःचं पीक विम्याची माहिती घ्यायची. आपल्याला रक्कम किती येणार आहे, 100% तुम्हाला जी रक्कम आज तुमच्या खात्यावर दिसत आहे ती रक्कम तर येणारच आहे. परंतु आज या व्हिडिओमध्ये मी एवढं सांगणार आहे, 2022 पासूनचा खरीप आणि रब्बीचा pikvima राहिलेल्या लोकांना वाटप होणार आहे. पण जे काल सांगितलं होतं, महाराष्ट्रातील तमाम न्यूज चॅनल सांगत होते की 2022 ते 24 दरम्यानचा सगळा राहिलेला pikvima शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा होणार, पण तशा प्रकारचा pikvima कुणाच्याही खात्यावर जमा झालेला नाही. फक्त पोस्ट हार्वेस्ट आणि पोस्ट हार्वेस्ट म्हणजे काढणी पश्चात झालेल्या नुकसानाची भरपाई काही शेतकऱ्यांना मिळालेली आहे, त्याच्यामध्ये काही शेतकरी बाकी आहेत. हे सगळे शेतकरी 8 करोड रुपये जेव्हा शिवराज सिंग चौहान लागू करतील, एकदा सोडतील, ते पैसे दिल्यानंतर दुसरी किस्त भेटल्यानंतर लवकरच ते देखील काम होणार आहे. त्याच्यासाठी प्रत्येकानं थोडी वाट बघावी लागेल आणि लवकरच शेतकऱ्याच्या खात्यावर रक्कम जमा होणार आहे. महाराष्ट्रातील याद्या गेलेल्या आहेत, चौकडला ज्यावेळेस डाटा गोळा होईल त्यावेळेस तुमच्या खात्यावर ही रक्कम येणार आहे. मग आता काही लोक म्हणतील, अरे बाबा येणार आहे, मग किती दिवसांनी येणार आहे? तर मित्रांनो, ह्याला 8-10 दिवसाचा काळ लागू शकतो. 8-10 दिवसामध्ये ही रक्कम तुमच्या खात्यावर येईल, कारण केंद्रीय मंत्रिमंडळाची मंजुरी घेणे, बजेट उपलब्ध करणे, बऱ्याच गोष्टी असतात आणि त्या गोष्टी पूर्ण झाल्यानंतर ही रक्कम तुमच्या खात्यावर येणार आहे. मित्रांनो, तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्याला सबस्क्राईब करा, कारण हे शेतकऱ्याच्या मुलाचं चॅनल आहे. वेळोवेळी तुमच्या कामाची माहिती मी घेऊन येत असतो. मी नवीन चॅनल काढलेला आहे फक्त शेतकऱ्याच्या हिताचं, शेतकऱ्याच्या माहितीसाठी आपण हे चॅनल काढले. आता मी इथून पुढे ज्या शेतकऱ्यांना pikvima मिळणार आहे त्या शेतकऱ्यांचं समाधान झालं आहे की नाही, आणि मी अशा शेतकऱ्यांना पण सांगणार आहे, शेतकऱ्याला कोणतीही शासनाची योजना असेल, कोणतीही शासनाच्या योजनेला आपण त्या ठिकाणी प्रत्येक योजनेला आपण सक्रिय आणि पॉझिटिव्ह घेतलं पाहिजे. काही लोकांचं मत होतं, क्लेम काय महत्त्वाचा आहे का, एकदा क्लेम केला आहे, विमा भरला आहे, मला क्लेम करायची गरज नाही. त्याच्यामुळे काही लोकांना pikvima मिळत नाही. मित्रांनो, घरकुलाचा विषय तसाच आहे. काही लोक घरकुलाचा हप्ता पडतो, 15,000 खात्यावर येतात, पण बाकीची राहिलेली रक्कम घेण्यासाठी शासन स्तरावर, पंचायत समिती स्तरावर त्या ठिकाणी चकरा मारत विचारत नाहीत की आपले पैसे बाकीचे कधी येणार आहेत.
मग त्या ठिकाणी एखादा मस्टर भरलं जातं, दुसऱ्या मस्टरला झिरो होऊन जातं. मग 3 महिन्यानंतर ते मस्टर परत भरता येत नाही. 90 डेज कंप्लीट झाल्यावर ते मस्टर भरता येत नाही, मग तुमचे 15-20 हजार रुपये निघून जातात. अशा प्रकारची बऱ्याच लोकांची परिस्थिती आहे. त्यासाठी प्रत्येकाने विचार केला पाहिजे आणि शासन स्तरावर जे काही योजना आपल्यापर्यंत येतात त्याचा पाठपुरावा करून आपण त्या घेतल्या पाहिजेत, कारण शासन आपल्यासाठी एवढ्या योजना राबवतो आणि काही लोकांमुळं, काही विषयामुळं, थोडक्यात चुकीमुळं आता जर क्लेम केला नसेल तर त्याला डोक्यावर हाणून घ्यायची पाळी आहे, कारण क्लेम करायला फक्त 5 मिनिट जातात आणि 5 मिनिटामुळे जर आपलं आर्थिक नुकसान इतकं मोठं होत असेल तर हे दुर्दैव म्हणावं लागेल. मित्रांनो, हा प्रत्येकानं हा विचार केला पाहिजे आणि विचार करून त्याच्याविषयी आपण सखोल अभ्यास केला पाहिजे. तुम्हाला माझी माहिती कशी वाटली? मला वाटतं नक्कीच उपयुक्त अशी माहिती मी तुम्हाला दिलेली आहे. मला कमेंट करून सांगा. धन्यवाद.